हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Mammadevi's lifestyle and vlog या चॅनलवरती. आज मी केलेली आहे मस्तपैकी मटकीची भाजी. तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ सांगते, शॉर्टमध्ये पण मी अपलोड केलं आहे. पण मटकीची भाजी म्हणजे सकाळच्या घाई गडबडीत आपल्याला जर टिफिन करायचा असेल हजबंडचा किंवा तुमच्या मिस्टरांचा म्हणा किंवा कुणालाही सकाळी डब्बा लवकर हवा असेल तर अशा प्रकारच्या ज्या भाज्या आहेत की नाही ते आपण लवकर करू शकतो म्हणजे सकाळी. आता इथे काय लागते आपल्याला, फक्त मटकीची डाळ लागणार आहे आणि कांदा टोमॅटो. इथे मी सुरुवातीला जिरे आणि मोहरीची फोडणी दिली आहे. 2 कांदे 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि ते बारीक चिरून घेतले. आणि जाड जरी असले तरी नंतर नरम पडतात, जरी मोठे जरी कापलेले असले तरी. मी इथे कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला गुलाबी होसर परतू द्यायचा, जास्त पण नाही भाजायचा. टोमॅटो त्याच्यासोबतच भाजायला घ्यायचे. कढीपत्ता पण टाकलेला आहे मी. लसूण पण बारीक चिरून तुम्ही टाका बरं का, मी विसरले ह्याच्यात टाकायला. आणि म्हणजे आपल्या डब्याचंच म्हणा किंवा जेवणाला भाजीला काही नसेल तर मटकीची डाळ घरात असली की नाही तर दोघा तिघांना पुरेल एवढी भाजी मी तुम्हाला दाखवते करून. त्या 3 जणांसाठी 2 कांदे 2 टोमॅटो आणि 1 बटाटा घेतला आहे मीडियम आकाराचा. आता सुरुवातीला कांदे आणि टोमॅटो लवकर मऊ पडण्यासाठी इथे मी मीठ टाकलेलं आहे. म्हणजे मीठ टाकलं की लवकर नरम पडतात कांदा टोमॅटो. तुम्ही पुढे बघू शकता, हलवून घ्यायचं, परतायचं जरा चांगलं शिजू द्यायचं त्यांना. दिसते का तुम्हाला बघा, इथे समोर दिसतच असेल. आणि छानपैकी मऊ झाल्यानंतर मग सगळे जे आपले मसाले आहेत, हळद, तिखट, मीठ, काश्मीरी मिर्च पावडर रंगाची, सगळं टाकलेलं आहे मी ह्याच्यात. आणि खरं सांगू का, मसाले बनवून आणल्यामुळं ना भाजीला एकदम स्वाद आणि रंग पण खूप भारी येतो. म्हणजे कुठलाही असा रंग दिसण्याची गरज नाही आहे, ऑलरेडी आपल्या मसाल्यांचाच रंग त्याच्यामध्ये दिसतोय. इतकी छान लागते की नाही भाजी, भाकरीसोबत तर एकच नंबर लागते. कारण ह्यांना चपाती द्यायची होती मला डब्यासोबत. आता बघा, ही दिसते का मटकीची डाळ, एवढी जरी भिजू घातली ना 3 जणांना होते. आणि 1 बटाटा टाकायचा, 2 कांदे आणि 2 टोमॅटो, 3 जणांना एकदम पुरेपूर भाजी होते. आणि तुम्हाला जर परिवार मोठा असेल ना तर तुम्ही ह्याचा रस्सा पण करू शकता. रस्सा पण एकच नंबर लागतो, अगदी मटणासारखा लागतो, एवढा छान लागतो ह्याच्या मटकीच्या डाळीचा. आणि एक व्यक्ती असेल तर खूपच डाळ कमी लागते, नुसतं आपलं थोडीशी समजा कधी आमटी नसेल, आपल्याकडे डाळ वगैरे केलेली नसेल, लगे ह्याची आमटी कांदा टोमॅटो टाकून लसणाची फोडणी देऊन लगेच होते. आता इथे मी डब्बा मला भाजी सुकी द्यायची होती त्यामुळे मी जास्त पाणी टाकलेलं नाही आणि पाणी टाकायचं नाही. तुम्हाला आमटी हवी असेल तुम्ही टाकू शकता. मी इथे वरती ताटावर टाकलेलं आहे, म्हणजे काय वाफेने पाणी आणि कांदा टोमॅटोचं पण अंगचं पाणी सुटतं. सकाळी देवपूजा पण झाली, ते शिजेपर्यंत भाजी म्हटलं बघून घ्या तुम्ही देवपूजा मी कशी केलेली आहे. छान असं बरं वाटतं मंदिरात, प्रसन्न वाटतं देवपूजा केल्यानंतर. चला आता बघूया आपल्या भाजीकडे वळूया. बघा वाफ कशी निघते ताटावर ठेवलेल्या पाण्याने. आणि पाणी मी ओतलेलं नाही, पण थोडी मला असं खाली लागल्यासारखी वाटली, त्यामुळे थोडंसं पाणी मी ओतलेलं आहे. कंटिन्यू लक्ष ठेवायच्याकडे, हलवायचं सारखं. 5 मिनटं झाकल्यानंतर पुन्हा काढायचं ताट आणि पुन्हा हलवायचं. बघा तुम्हाला दिसत असेल थोडंसं असं चिटकल्यासारखं होत होतं, मग पटकन मी थोडंसं पाणी टाकलं. आणि कांदा टोमॅटोचं पण पाणी सुटतं, त्यामुळे लवकर शिजतं. बटाटा शिजला की आपली भाजी झाली म्हणून समजायची. अजून थोडा बटाटा शिजला नव्हता त्यामुळे मी पुन्हा ठेवलं होतं झाकून. आणि नंतर मग फायनली भाजी शिजली, एक नंबर लागते बरं का भाजी, खूप छान लागते. भातासोबत पण खूप छान लागते, पण जास्त ज्वारीच्या भाकरीसोबत छान लागते. मला तर ज्वारीच्या भाकरीसोबतच आवडते, तुम्हाला कशासोबत आवडते नक्की सांगा, कारण ज्याची त्याची चॉईस, कुणाला चपातीसोबत आवडते, कुणाला भाकरीसोबत आवडते. मस्त सुगंध सुटला होता बरं का एकदम घरभर. आणि असं भाजी झाली की नाही बघा, 2-3 जणांसाठी भाजी पुरेशी होते. आणि शेवटी मग काय मस्तपैकी कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर टाकल्यानंतर खायला आपली घ्यायची. बटाटा शिजलाय बघा, इथे तुम्हाला तोडून दाखवला मी. बटाटा शिजला की मग भाजी झाली आपली. जास्त पण शिजवायची नाही, खूप गाळ होतं मग. बघा अशा पद्धतीने दिसते भाजी. आणि शेवटी कोथिंबीर थंड झाल्यानंतर मी टाकली. डाळ कांदा म्हटलं की गावची आठवण येते बरं का. एकदम सुंदर असा डाळ कांदा झालेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. उद्या भेटू.